हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतोय व्हाईट ग्रेव्हीवाला मलाई कोफ्ता. मलाई कोफ्ता करण्यासाठी मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. एकदम फ्रेश असं पनीर घ्यायचं. ते आपण बारीक किसणीवर किसून घेतलेलं आहे. किसल्यानंतर हाताने छान आपण ते स्मॅश करणार आहे. एकदम पनीर आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी 150 ग्रॅम खवा घेतलेला आहे. खवा पण आपण छान व्यवस्थित स्मॅश करून घेणार आहे. आपण पनीर आणि खोव्याचे मलाई कोफ्ते बनवत आहे. मलाई कोफ्ता वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. खूप जणं खव्याच्या ऐवजी बॉईल बटाटासुद्धा वापरतात. आता खवा आणि पनीर आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. एकदम छान प्लेन असं करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण वेलची पूड घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालतो आहे आणि कोफ्ते व्यवस्थित बनण्यासाठी आपण यामध्ये अगदी गरज लागेल एवढाच मैदा घालणार आहे. आता आधी मी 1 चमचा मैदा घातलेला आहे. आता आपण डो व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. थोडा सैल वाटतो आहे, त्यामुळे पुन्हा मी अर्धा चमचा मैदा घातलेला आहे. आता मैदा टाकल्यानंतर व्यवस्थित पुन्हा आपण मिक्स करून घेतो आहे. मैदा अगदी गरजेनुसार घाला, जास्त मैदा झाला तर कोफ्ते आपले एकदम पिठाळ लागतील. बघू शकताय, अगदी 1.5 चमचा मी यामध्ये मैदा घातलेला आहे. आता आपला व्यवस्थित डो तयार झालेला आहे. आपण मलाई कोफ्त्यांमध्ये टाकण्यासाठी ड्रायफ्रूटचं सारण बनवत आहे. त्यासाठी मी 1 चमचाभर तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड मी एकदम बारीक बारीक कट करून घेतलेले आहे. ते आपण तुपावर छान फ्राय करून घेणार आहे. एकदम हेवी आणि रिच असे आपले हे मलाई कोफ्ते बनतील. जर तुम्हाला बिना सारणाचे जर हे कोफ्ते करायचे असेल तसंही तुम्ही करू शकता. बघू शकता, ड्रायफ्रूट्स छान परतल्या गेले आहे तुपावर. आता आपण गॅस बंद करणार आहे आणि मी प्लेटमध्ये ड्रायफ्रूट्स काढून घेतले आहे. त्यामध्ये आपण आता थोडेसे किशमिश घातलेले आहे. त्यानंतर आलं आणि लसूण मी एकदम बारीक चॉप केलं आहे, ते टाकलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे. थोडीशी वेलची पूड घातली. त्यानंतर थोडासा आपण गरम मसाला घातलेला आहे. अजून यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडी साखर घालतो आहे. त्यानंतर पनीर आणि खोव्याचा जो आपण डो तयार करून ठेवलेला आहे त्यातला थोडासा पोर्शन घेऊन आपण तो यामध्ये मिक्स करणार आहे. म्हणजे ड्रायफ्रूट्स एकमेकाला चिटकतील आणि आपल्याला स्टफिंग करायला इझी जाईल. त्यानंतर थोडंसं केसरवालं दूध होतं ते पण मी टाकलेलं आहे. आता छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे सगळं. बघू शकताय, आपण त्याचे छोटे छोटे बॉल्स करून घेणार आहे. कोफ्त्यामध्ये स्टफिंग करताना एकदम परफेक्ट होतील, आपले कोफ्ते फुटणार नाहीत. छोटे छोटे साईजचे मी हे सगळे ड्रायफ्रूट्सचे बॉल्स बनवून घेतलेले आहे. जो आता आपण डो करून ठेवलेला होता त्याच्यातला एक छोटासा पोर्शन घेतलेला आहे. त्याची अशी छोटीशी आपण वाटी करून घेणार आहे आणि त्यामध्ये हा ड्रायफ्रूट्सचा एक बॉल टाकून व्यवस्थित पॅक करून घेणार आहे सगळ्या बाजूने. आणि गोल शेपमध्येच मी कोफ्ते बनवत आहे. तुम्हाला ओव्हल शेपमध्ये किंवा ज्या शेपमध्ये आवडत असतील त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. बघू शकताय, एकदम छान असा आपला हा कोफ्ता तयार झालेला आहे. असेच आता आपण सगळे कोफ्ते बनवून घेणार आहे. बघू शकताय, कोफ्ते आपले रेडी झालेले आहे. आता ग्रेव्हीसाठी मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहे. त्यानंतर आणि 20-25 आपण काजू घेतले आहे.
आणि जवळपास 2 टेबलस्पून मी मगज घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण पाणी टाकून छान व्यवस्थित बॉईल करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण व्हाईट ग्रेव्हीवाले मलाई कोफ्ते बनवत आहे, त्यामुळे आपण सगळं व्हाईटच यामध्ये वापरलेलं आहे. टोमॅटोची वगैरे प्युरी किंवा टोमॅटो आपण यात वापरणार नाही आहे. 5-7 मिनटं झालेलं आहे. बघू शकताय कांदा एकदम छान शिजलेला आहे, काजू पण एकदम छान झालेले आहे. आता आपण गॅस बंद करणार आहे. त्यानंतर यातलं पाणी मी गाळून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर आपण याची मिक्सरला एकदम पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम प्लेन अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता हे आपण बाजूला ठेवलेलं आहे. त्यानंतर जे आपण कोफ्ते करून घेतलेले आहे ते तेलामध्ये तळून घेणार आहे. छान अरत परत करत आपल्याला कोफ्ते तळून घ्यायचे आहे, एकदम लाल करायचे नाही आहे. आपल्या कोफ्त्यामध्ये पनीर आणि खवा असल्यामुळे पटकन ते लाल होतात, त्यामुळे कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. सगळ्या बाजूने छान व्यवस्थित एकसारख्या रंगावर आपण हे तळून घेणार आहे. हे मलाई कोफ्ता करायला थोडा वेळ लागतो. जर तुम्ही या पद्धतीने मलाई कोफ्ता करून बघितला तर तो अगदी रेस्टॉरंटसारखा होतो. बघू शकताय आपले कोफ्ते छान तळले गेलेले आहे. आता आपण ते काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने आता आपण बाकीचे जे कोफ्ते आहे ते पण तळून घेणार आहे. बऱ्याच जणांना गोडसर भाज्या आवडत नाही, त्यामुळे लोकांना मलाई कोफ्ता खूपसा आवडत नाही. पण ज्यांना गोडसर चव आवडते त्यांनी अशा पद्धतीने मलाई कोफ्ता करून बघावा, घरीसुद्धा खूप छान होतो. आपले सगळे कोफ्ते तळून रेडी आहे. आता आपल्याला ग्रेव्ही करायची आहे, त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपण जिरं टाकलं आहे, तेजपान, त्यानंतर सगळे खडे मसाले टाकले आहे, लवंग, विलायची, दालचिनी, मिरे, आपण हे सगळं टाकून आता तेलामध्ये छान परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर जी आपण पेस्ट करून ठेवलेली आहे काजू, मगज आणि कांद्याची, ती यामध्ये टाकणार आहे. 2 मिनटं मी गॅस बंद करून आधी व्यवस्थित सगळं टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुन्हा गॅस लावून दिलेला आहे आपण आणि मिक्सरच्या भांड्यात आपण पाणी टाकून सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. ग्रेव्हीमध्ये पाणी आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर थोडीशी वेलची पूड, साखर आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पुन्हा व्यवस्थित आपण सगळं टाकून मिक्स करून घेणार आहे आणि या खडे मसाल्यांसोबत ही ग्रेव्ही एकदा छान उकळून घेऊ. ग्रेव्ही खडे मसाल्यांसोबत छान उकळली आहे, बघू शकताय तुम्ही. आता ती आपण गाळून घेणार आहे, कारण मलाई कोफ्त्याची ग्रेव्ही पण एकदम प्लेन असते. त्यामध्ये हे सगळे खडे मसाले जे टाकले ते आपण पूर्णपणे काढून घेऊ. ग्रेव्हीसोबत मसाले छान शिजल्यामुळे त्याचा सगळा अर्क आपल्या ग्रेव्हीमध्ये उतरलेला आहे. ग्रेव्ही आपली पूर्णपणे गाळल्या गेलेली आहे, बघू शकताय. हॉटेलमध्ये गेल्यावर मलाई कोफ्ता खायला कोणाला आवडतं हे कमेंट करून नक्की कळवा. आमचा तर खूप फेवरेट आहे मलाई कोफ्ता. आम्ही बरेचदा मलाई कोफ्ता ऑर्डर करत असतो. बघू शकताय एकदम छान प्लेन अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. पूर्ण ग्रेव्ही आपण कढईमध्ये काढून घेतलेली आहे. पुन्हा आपण गॅसवर ठेवणार आहे आणि यामध्ये आपण थोडंसं किसून जायफळ घालणार आहे. त्यानंतर अगदी थोडीशी कसुरी मेथी आपण घातलेली आहे आणि सगळ्यात शेवट यामध्ये आपण बटर घातलेलं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उकळी आणून घ्यायची आहे आपल्या या ग्रेव्हीला. गोडाची चव कितपत आवडते त्यानुसार त्यामध्ये साखर ॲडजस्ट करायची आहे, कारण कोणाकोणाला खूप जास्त गोडसर आवडतो, कोणाला कमी गोडसर आवडतो, त्यामुळे त्या अंदाजाने आपण त्यामध्ये साखर ॲडजस्ट करणार आहे. त्यानंतर सगळ्यात शेवट फ्रेश क्रीम टाकलेली आहे मी यामध्ये. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून एक बॉईल आला की आपली ग्रेव्ही तयार होईल आणि सर्व करायसाठी आपला मलाई कोफ्ता रेडी होईल. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. थंड झाल्यावर थोडीशी अजून थिक होईल ती. आता आपण गॅस बंद करणार आहे. ग्रेव्ही एकदम छान बॉईल झालेली आहे. तुम्हाला मलाई कोफ्त्याची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. बघू शकताय आपले कोफ्ते आणि ग्रेव्ही दोन्ही पण रेडी आहे. आता आपण ते सर्व करून घेऊ. प्लेटमध्ये कोफ्ते काढून घेणार आहे आणि वरतून त्यावर गरम गरम ग्रेव्ही घालून घेऊ. तर तुम्ही तंदुरी रोटी, नान किंवा लच्छा पराठा कशाही सोबत सर्व करू शकता. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मी कोफ्त्यांवर वरून थोडं थोडं केसरचं दूध घातलेलं आहे. एकदम सॉफ्ट, स्पंजी आणि टेस्टी असे आपले मलाई कोफ्ता रेडी आहे.